मी संजय वाघमारे, सत्यम दिव्यांग संघटनेचा संस्थापक अध्यक्ष. आम्ही तहसीलदार यांना निवेदन केलेलं आहे, कारण आमच्या प्रलंबित मागण्या आहेत काही. राज्य व केंद्र शासनाकडून आम्हाला प्रोत्साहनपर पेन्शन योजना लागू केलेली आहे आणि शासनाकडून आम्हाला दरमहा 1500 रुपये महिना दिला जातो. त्या प्रणालीमध्ये DBTचं कारण सांगून 2000 डिसेंबर 2024पासून आम्हाला DBTद्वारे पैसे मिळणार आहेत. परंतु त्या तहसीलच्या कार्यालयाकडून ज्या हलगर्जीपणामुळे झालेला आहे त्यामुळं आमच्या बरेच लाभार्थी अनुदान रखडलेले आहेत. 2024 डिसेंबर ते मे 2025पर्यंतचा जे 5 महिन्याचा जे आमचा अनुदान रखडलेलं आहे त्या अनुदानाचा आम्हाला कुठल्याच प्रकारे मिळण्याची शक्यता नसल्यामुळे आम्ही नाईलाजाने तहसील कार्यालय एक निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये आम्ही आमच्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आणि पुरवठा विभागाकडून सुद्धा आमच्या काही मागण्या आहेत. हे नायब तहसीलदार नागरगोजे हे चांगल्या व्यक्तींना RC number देतात आणि आमच्या दिव्यांगाला मागायला गेलं तर आम्हाला स्टँक नाही म्हणून आम्हाला उत्तर देतात. या मागण्यासाठी आणि इतर मागण्यासाठी आम्ही 13 डिसेंबर आपलं 13 ऑगस्ट रोजी मनपा कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करणार आहोत आणि ह्या ठिय्या आंदोलनामध्ये जे काय अनुचित प्रकार घडेल त्याला सर्वश्री जबाबदार तहसीलदार साहेब राहणार आहेत, याची तहसीलदार साहेबांना दखल घ्यावी. आणि ह्या आंदोलनामध्ये जिल्ह्याभरातून दिव्यांग बांधव आणि निराधार विधवा हे सर्व लाभार्थी सामील होणार आहेत आणि ह्या आंदोलनामध्ये जर काही अनुचित प्रकार घडला तर तुम्हाला तर अगोदरच आम्ही इशारा केलेला आहे, परंतु तुमच्या कार्यालयामध्ये आम्ही सर्व ठिय्या आंदोलन करणार आहोत आणि तुम्हाला बी बाहेर जाऊ देणार नाही आणि आम्ही बी तिथून हलणार नाही याची नोंद घ्यावी.